महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यापासून आरक्षणाचा प्रश्न चांगलाच तापलेला आहे. समाजातील वेगवेगळ्या घटक आपल्याला हक्कासाठी आवाज उठवत आहेत. मराठा समाजाचा आरक्षणासाठीचा लढा एकीकडे जोर धरत असताना दुसरीकडे ओबीसी समाजालाही आपल्या अधिकाराची काळजी लागलेली आहे. कारण मराठा समाजाला ओबीसीच्या गटातून आरक्षण दिल्यास आधीच मर्यादा संधीवर ताण येणार आहे, अशी ओबीसी समाजाची स्पष्ट भीती आहे. म्हणूनच ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी या प्रश्नावर ठाम भूमिका घेतली आहे. आज आपण हाके यांच्या भूमिकेचा, त्यांच्या आंदोलनाचा, मराठा ओबीसीच्या संघर्षाचा आणि महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय वातावरणाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. मराठा समाज हा महाराष्ट्रातील सुमारे 30% लोकसंख्या असलेला प्रभावशाली समाज. इतिहासात त्यांनी राज्यकारभारापासून तर शेती, शिक्षण, लष्कर आणि राजकारणात या सर्व क्षेत्रात वर्चस्व राखलं आहे. पण आधुनिक काळात रोजगाराच्या, शिक्षणाच्या संधीची टंचाई वाढत गेली आणि मराठा समाजातही बेरोजगारी, दारिद्र्य, उपासमारी याची जाणीव होऊ लागली. यातूनच मराठा समाजाने आरक्षणासाठी संघर्ष सुरू केला. मागच्या काही वर्षात अनेक मोठ्या आंदोलनं झाली. छावा आंदोलन, क्रांती मोर्चा तसंच मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जलसंप आंदोलन या मागणीला नवी धार मिळाली. पण प्रश्न असा की मराठ्यांना आरक्षण द्यायचं तर कोणत्या गटातून द्यायचं? स्वतंत्र आरक्षण द्यायचं की मग विद्यमान ओबीसी कोट्यातून जागा काढून द्यायचं? हा प्रश्न निर्माण होताच संघर्षाचं स्वरूप बदललं. राज्यात हैदराबाद गॅजेट लागू केल्यानंतर परिस्थिती अधिक गुंतागुंतीची झाली. या गॅजेटनुसार काही मराठा समाज घटकांना ओबीसीच्या कागदपत्राच्या आधारावर मागासवर्गीय दर्जा मिळू लागला. म्हणजेच अप्रत्यक्षपणे मराठा समाजाला ओबीसी गटातून आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला. यावरून ओबीसी समाजामध्ये तीव्र नाराजी पसरली. आमच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण दिलं तर आमचेच हक्क हिरावून घेतली जाते, अशी भावना ओबीसी समाजात पसरली. ओबीसी म्हणजे इतर मागासवर्गीय, ज्यामध्ये शेकडो जाती समाविष्ट आहेत. आधीच या गटाला 27% आरक्षण आहे, पण लोकसंख्येच्या तुलनेत या जागा कमी असल्याचं चित्र आहे. शिक्षणात, नोकरीत, स्पर्धा परीक्षेमध्ये, शिष्यवृत्तीत या जागा आधीच अपुऱ्या आहेत. त्यात तर आणखी लाखोच्या संख्येने मराठा समाजाचा ओघ आला तर ओबीसीच्या मुलांना, तरुणांना मोठा तोटा होईल, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणूनच त्यांची मागणी आहे की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या, पण ते ओबीसीच्या गटातून देऊ नका. या पार्श्वभूमीवर लक्ष्मण हाके यांनी ओबीसीच्या नेतृत्वाखाली एक महत्त्वाचं नाव बनलं आहे. मुळातच बेंडफळ धनगर समाजाचे बालपणापासून संघर्षाला सामोरे गेलेले मोठ्या साधनसंपत्तीशिवाय साध्या परिस्थितीतून आलेले हाके यांनी गेल्या काही वर्षात सातत्याने मोर्चे, उपोषण, एल्गार मेळावे, रॅली अशा विविध मार्गाने आवाज उठवला. त्यांनी ओबीसीच्या लहान लहान जाटगटांना एकत्र आणण्याचं काम केलं. त्यांच्या प्रामाणिकपणेमुळे, सडेतोड भाषेमुळे आणि थेट जनतेशी जोडल्यामुळे ते ओबीसी तरुणांमध्ये लोकप्रिय झाले. आरक्षणाच्या या प्रश्नावर मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके आमने सामने आले. जरांगे पाटील यांचा ठाम आग्रह आहे की मराठ्यांना ओबीसी कोट्यातील ओबीसी कुणबी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, तर हाके यांचा तितकाच ठाम विरोध आहे. ओबीसीचा हक्क आम्ही हिरावून घेऊ शकत नाही. यामुळे अनेकदा सार्वजनिक मंचावर, माध्यमांमध्ये आणि आंदोलनादरम्यान दोघेही आमने सामने आले. एकामेकावर आरोप प्रत्यारोप झाले, कठोर शब्द झाले. पण या संघर्षामुळे महाराष्ट्रातील राजकारणात नव्या ध्रुवीकरणाची बीज पडू लागले आहे. अलीकडचं लक्ष्मण हाके यांनी एक फेसबुक पोस्ट केली. ती पोस्ट चांगलीच गाजली. त्यात त्यांनी म्हटलं आहे की मी प्रामाणिकपणे लढतोय, ओबीसी भटके एकत्र आले पाहिजेत म्हणून मी साधा धनगर पोरगा, बॅनर छापायला पैसे नाहीत, गाड्या लावायला पैसे नाहीत, मोठं स्टेज बांधायला पैसे नाहीत, पण माझ्या प्रामाणिकपणाला तुम्ही साथ दिलीत. उपोषण, मोर्चे, एल्गार, मेळावे याकडे सगळ्याकडे माझ्या मागे उभे राहिलात. मी लाखो माणसं जोडली, पण शत्रूही वाढले, हल्ले झाले, सहन केले, पण आता सहन होत नाही. उद्या नांदूर तालुक्यातील पाथर्डीच्या ओबीसी मेळाव्यानंतर मी माझी भूमिका जाहीर करेल. ओबीसी आंदोलनात असून किंवा नसून मी तुम्ही दिलेल्या साथीसाठी आभार मानतो. ही पोस्ट पाहून त्यांच्या समर्थकांमध्ये आणि विरोधकांमध्ये चर्चेला उधाण आलं आहे. या पोस्टमध्ये हाके यांनी दिलेले संकेत गंभीर आहे. त्यांनी आंदोलनात असेन किंवा नसेन असं म्हटलं आहे. म्हणजेच ते मोठ्या निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. आता लक्ष सगळ्यांचं लागलं आहे पाथर्डीच्या मेळाव्याकडे. हाके काय निर्णय घेतात? ते आंदोलनात राहतात की नव्याने राजकीय संघटना उभी करतात? ओबीसी समाज त्यांच्या मागे एकवटतो का? मराठा ओबीसी संघर्ष आणखी तीव्र होतो का? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर पुढील काही दिवसात मिळतील.